भारतीय रेल्वेच्या महत्वाकांक्षी वंदे भारत स्लीपर ट्रेन प्रकल्पाला सध्या थोडा विलंब झाला आहे. रेल्वे मंडळाने या नवीन स्लीपर कोचेसच्या तपासणीत काही महत्त्वाचे दोष निदर्शनास आणले आहेत. या दोषांमध्ये फर्निशिंग आणि वर्कमॅनशिपशी संबंधित अनेक तांत्रिक त्रुटी समाविष्ट आहेत, जसे की बर्थवर धारदार टोक असल्याने प्रवाशांच्या सुरक्षिततेचा धोका निर्माण होऊ शकतो, काही खिडक्यांची हाताळणे योग्य प्रकारे होत नाही, तर काही ठिकाणी पिजन पॉकेट्स म्हणजेच रिकाम्या फटी दिसून येतात, ज्यामुळे स्वच्छता आणि टिकाऊपणाचा प्रश्न निर्माण होतो. या निरीक्षणानंतर रेल्वे मंडळाने सर्व झोनल युनिट्सना गुणवत्तेच्या सर्व निकषांचे काटेकोर पालन करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. मंडळाने सांगितले आहे की ट्रेन प्रवाशांच्या सेवेत दाखल करण्यापूर्वी प्रत्येक तांत्रिक बाब बारकाईने तपासली जावी. गुणवत्ता आणि सुरक्षितता या दोन्ही गोष्टींवर कोणत्याही प्रकारचा तडजोड केला जाणार नाही. वंदे भारत स्लीपर ट्रेन हा प्रकल्प भारतातील लांब पल्ल्याच्या प्रवाशांसाठी अत्याधुनिक सुविधा असलेली उच्च दर्जाची आणि जलदगती ट्रेन सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आला आहे. या ट्रेनमध्ये आरामदायी स्लीपर बर्थ, आधुनिक डिझाईन आणि वाढीव प्रवासी सोयी असणार आहेत. सध्या या गाड्यांचे ट्रायल रन आणि तांत्रिक मूल्यांकन सुरू आहे. रेल्वे अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सर्व सुधारणा पूर्ण झाल्यानंतरच ट्रेन प्रवाशांसाठी उपलब्ध करून दिली जाईल. त्यामुळे लॉन्च थोडे पुढे ढकलले गेले असले तरी सुरक्षितता आणि गुणवत्ता या दोन्ही बाबतीत भारतीय रेल्वेने जबाबदारीची भूमिका घेतली आहे. या निर्णयामुळे रेल्वे प्रवाशांमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने विश्वास वाढेल आणि मेक इन इंडिया अंतर्गत तयार होणाऱ्या या अत्याधुनिक स्लीपर ट्रेनची अंतिम आवृत्ती अधिक दर्जेदार आणि सुरक्षित स्वरूपात समोर येईल.